शिवतावरे, गाव कारखेल, तालुका बारामती, जिल्हा पुण्यातील रहिवासी आहे.
सध्या पाण्याचा प्रश्न कसा आहे आपल्याकडे?
पाण्याचा प्रश्न सध्या गंभीर आहे. टँकर वगैरे चालू आहेत, पण ते फक्त गावापुरते चालू आहेत. वस्तीवर, रानात वर अजिबात टँकर वगैरे काही येत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जनावरांच्या चाऱ्याचा आहे. तर चारा आता उपलब्ध होत नाही आणि गावातील पुढारी मंडळी काय फक्त राजकारणाच्या मागच पळत आहेत. सर्वसाधारण शेतकऱ्यांचे समस्या सोडवण्याचा अजिबात प्रयत्न करत नाही आहेत. कारण ह्या परिस्थितीत चारा डेपो हा झालाच पाहिजे. बरं, दुधाचे
सध्या चारा काय विकत आणता का तुम्ही?
बोला की.
सध्या चारा काय विकत आणता का?
सध्या चारा विकत आहे, पण तो पण मिळत नाही. ऊस मागा गेलं तर ऊस पण सगळा कारखान्याला गेलेला आहे आणि ऊसाचे दर पाहिले तर 3000, 4000 रुपये गुंठा लोक म्हणतात आणि पाण्याअभावी मकाचे पिके वगैरे कुठं नाही येत अजिबात.
जनावरांना चारा उपलब्ध व्हावा असं तुम्हाला का म्हणजे काय वाटतं? चारा डेपो करावा का काय करावा?
नाही नाही, जनावरांसाठी शासनाने चारा डेपो हा केलाच पाहिजे. आणि चारा डेपो केल्यानंतर मग तिथं टँकरची पाण्याची व्यवस्था होईलच ना. बरं. दुधाचे दर दरवर्षी 35, 30 किंवा 38 असतात. यावर्षी दुधाचे दर आले 22 आणि 24 रुपये आणि ते अनुदान घोषित केले 5 रुपये. म्हणजे काय केलं की आमचेच कमी केले आणि त्यातूनच आम्हाला अनुदान देऊन की शेतकऱ्यांना खुश करायचा प्रयत्न केला.
राजकारण परिस्थितीवर आपलं काय मत आहे?
नाही, राजकारणी काय करतात, स्वतःपुरतंच बघतात, पण सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्याचा अजिबात त्यांचा विचार नाही.
U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.